नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ईव्हीएम मशीन रद्द करून बॅलेट पेपरद्वारे फेर निवडणुका घ्यावे असे आंदोलन करण्यात आले. AMK news, Nanded.
देशामध्ये संविधानचा दिवस आहे. आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान सुपूर्द केलेलं आहे आणि या संविधान दिनाचं औचित्य साधून त्याचं गौरव करत असताना आम्ही आमच्यासमोर आणि संविधानासमोर जे काही प्रश्न आहेत ते प्रामुख्यानं 20 तारखेला महाराष्ट्रामध्ये जे काही निवडणुका झाल्या विधानसभेच्या, या विधानसभेच्या निवडणुकामध्ये जे काही आश्चर्यकारक अशा प्रकारचे निकाल आलेले आहेत ते निश्चितपणाने या देशाच्या लोकशाहीसमोर आणि विशेषतः संविधानासमोर एक मोठा खतरा आहे, आव्हान आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं असं आहे, जोपर्यंत या देशामध्ये पूर्वीची जी काही पद्धत होती मतपत्रिकेवर मतदान घेण्याची, ती जर ती घेतली जाईल या पुढच्या काळात तरच या देशामध्ये लोकशाही व्यवस्था कायम राहील. मग EVM मशीनच्या माध्यमातून, इलेक्ट्रिक वोटिंग मशीनच्या माध्यमातून या देशातल्या नागरिकांच्या मताची चोरी इथल्या भांडवलदारांनी या निवडणूक आयोगाला मॅनेज करून, इथल्या यंत्रणेला, शासकीय यंत्रणेला मॅनेज करून इथल्या मतदाराच्या मताची चोरी करण्यात आलेली आहे. आणि या मतदाराच्या प्रती सर्वात मोठी बेईमानी आहे, हा महाघोटाळा आहे. आणि लायक नसलेले लोक, भांडवलदार लोक या देशामधल्या जी काही संपत्ती आहे, हा देश आहे, या देशाला परत आपल्या कब्जामध्ये घेण्यासाठी या EVM मशीनचा मोठ्या प्रमाणात वापर होतो आहे. आणि म्हणून ही EVM machine रद्द करण्यात यावी आणि ही जर रद्द झाली नाही तर राज्यकर्त्यांना इशारा आहे, देशातले आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले लोक आपल्या अधिकारासाठी, अधिकाराच्या रक्षणासाठी लाखोच्या करोडोच्या संख्येनं रस्त्यावर येतील. शासनकर्त्यांनी, देशाच्या पंतप्रधानांनी, गृहमंत्र्यांनी ही गोष्ट गांभीर्याने घ्यावी. जर घेतली नाही तर निश्चितपणानं या देशामध्ये अराजक माजू शकते. आणि म्हणून ही जी काय धांदली झालेली आहे, जी काय बेईमानी झालेली आहे, हा जो काही खेळ झालेला आहे, खंडोबा झालेला आहे, मोठ्या प्रमाणामध्ये मतांची चोरी झालेली आहे. सगळ्याच ठिकाणी मतं कमी झाले आणि मशीन जास्त दाखवते. याचा अर्थ काय? ज्या ठिकाणी उमेदवार आहेत त्या ठिकाणी उमेदवार म्हणतोय की माझं मत, माझ्या बायकोचं मत आणि माझं मतसुद्धा मला पडलेलं नाही. एवढ्या मोठा पुरावा या देशातल्या न्यायव्यवस्थेला दिसत नाही का, हा आमचा प्रश्न आहे. आणि म्हणून EVM machine रद्द करा अशा प्रकारची प्रमुख मागणी घेऊन आम्ही आज लोकस्वराज्य आंदोलनाच्या माध्यमातून हे निदर्शने केलेले आहेत. ही EVM मशीनची प्रतिनिधिक स्वरूपामध्ये तिचा जाळून आम्ही निषेध केलेला आहे. आम्ही हे अमान्य करतो. सरकारने याच्यावर तातडीने कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.
ऐकू येते? आज सामाजिक न्याय दिन आहे. खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान 26 नोव्हेंबर 1950ला या देशामध्ये त्याची अंमल सुरुवात झाली, त्याला मान्यता देण्यात आली आणि म्हणून आज <clears throat> या सामाजिक न्याय दिनाचे औचित्य साधून संविधानाच्या गौरव करण्यासाठी लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीनं 20 तारखेला झालेल्या महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये जे काही मतदान झालेलं आहे, त्या मतदानामध्ये डायरेक्ट इथल्या निवडणूक आयोगाने आणि इथल्या सत्ताधाऱ्यांनी, भांडवलदारांनी तिसऱ्या नंबरच्या उमेदवाराचे मतं डायरेक्ट पहिल्या उमेदवाराला हॅक केलेले आहेत. अशा पद्धतीची परिस्थिती समोर आलेली आहे आणि म्हणून या ठिकाणी लोकशाही आणि संविधान शाबूत ठेवायचं असेल, या देशातल्या सामान्य माणसाच्या न्यायव्यवस्थेचा जो काही प्रश्न आहे तो गंभीर होऊ नये यासाठी येणाऱ्या काळामध्ये बॅलेट पेपरवरती मतदान घ्यावं आणि ईव्हीएम मशीन बंद करावी. या संदर्भानं लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीनं या ठिकाणी निवडणूक आयोगाने या देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मार्फत आम्ही निवेदन देऊन ईव्हीएम मशीन जाळून त्याचा निषेध करत आहोत.